नमस्कार. 1968च्या मराठीतील अक्षरांची उजळणी. ए, ऐ, ओ, अं, झ, ट, ठ, ढ, थ, फ. टेकडी, इथे, झाडी, झरा, ओढा, देऊळ, मुले, इकडे, फराळ, डबा, झुणका, भाकर, भात, दही, लाडू, पोळी, भाजी, चटणी, लोणचे, दिवाळी, पणती, भाऊबीज, भाऊ, बहीण, टोपी, पाट, ताट, ओवाळणी, खण, रुपया. मी, नाव, हात, पाय, डोळे, कान, नाक, पोशाख, ऐट, पाहणे, धावणे, वडील, शाळा, गुरुजी अशा अक्षरांचा अभ्यास केला जाई. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.